ठाकरे बंधूंच्या युतीला भाजपचा खोडा. भाजपला ठाकरे बंधू एकत्र नकोत. वडेट्टीवारांच्या दाव्यानं राज्यात खळबळ.
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत.
अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
एकोणीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अचानक राज ठाकरेंची भेट घेत ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना सुरुंग लावलाय. तर दोन्ही बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून भाजपनंच खेळी केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय.
राज ठाकरेला दोन बंधू एकत्र येऊ देणं हे भाजपला कधी परवडणार नाही आणि भाजपा ते होऊ देणार नाही. ईडी सीबीआयचा धाक दाखवून उद्धव आपल्या राज ठाकरेंना बाजूला करतील ही सर्वसाधारण चर्चा महाराष्ट्रात फार जोरात होती. हे कोणी काही लपून राहिलेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष दोन भावांना एकत्र आल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती निर्माण होईल त्याला घाबरतं का, हाही प्रश्न होतो.
खरं तर लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंच्या मनसेची विधानसभा निवडणुकीत दाणादाण उडाली. पक्षाची कामगिरी एका आमदारावरून शून्यावर आली आहे. तर ठाकरे गटाचाही दारुण पराभव झाला. त्यामुळेच आपसातली भांडणं विसरून ठाकरे बंधूंनी एकमेकांना साथ घातली. तर कार्यकर्त्यांचंही मनोमिलन सुरू झालं. मात्र फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेत नवा डाव टाकलाय. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास राजकीय गणितं कशी बदलतील पाहूयात. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतांचं विभाजन टळेल. मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आल्यास बीएमसी जिंकणं शक्य आहे. मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर आणि नाशिकमध्ये राज यांचा प्रभाव आहे. राज ठाकरेंचं भाषण आणि उद्धव ठाकरेंच्या संघटन शक्तीचा दोघांनाही फायदा होईल. तर राज ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीनंतरही ठाकरे गट युतीसाठी आशेवर आहे.
मला असं वाटतं भेट होणं म्हणजे काही भेटीगाठी ह्या सगळ्यांच्या होत असतात.
आपण फार मत व्यक्त करणं हे घाईचं होईल. शिवसैनिकाच्या भावना तर आम्ही सातत्यानं सांगत आलेलो आहे, पण या भेटीविषयी व्यक्तिगत भेट कोणाची होत असेल तर मला असं वाटत नाही त्याला फार काही आपण राजकीय स्वरूप द्यावं.
दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे चौऱ्याऐंशी तर भाजपचे ब्याऐंशी, मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. मात्र महापालिकेची मुदत संपताना शिवसेनेचं संख्याबळ सत्त्याण्णव पर्यंत गेलं होतं. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर पंचावन्न नगरसेवक ठाकरेंसोबत राहिले तर चव्वेचाळीस नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळेच ठाकरेंच्या घटलेल्या संख्याबळामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढला होता. मात्र आता ठाकरे बंधू एकत्र आल्यास भाजपला फटका बसण्याची शक्यता असल्यानंच युतीत मिठाचा खडा टाकला जात असल्याचं म्हटलं जातंय. मात्र फडणवीसांच्या भेटीनंतरही ठाकरे बंधू एकत्र येणार की राज्यात नवं राजकीय समीकरण पाहायला मिळणार याचीच उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.